नमस्कार सर, आपलं नाव
नमस्कार.
परेश यशवंत चौधरी, राहणार खिरोदा.
सर? आपलं? ओके ओके.
यशवंत रामभाऊ चौधरी.
अ, सर, आपला भेंडीच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहे, ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं, केव्हा ही लागवड केव्हाची तुमची?
ही लागवड आहे अठरा मार्चला लागवड केलेली आहे.
अठरा मार्च.
हो.
आणि अ, काय कसं म्हणजे काय काय वापरलं तुम्ही याला?
याला आधी बेसल डोसला आम्ही कृषामृतच्या बॅग टाकलेल्या, आपल्या बिघ्याला एक बिघ्याला दहा बॅग.
हां हां.
ओके. आणि नंतर झाल्यानंतर भेंडी लावल्यानंतर नंतर उगल्यानंतर सॉईल चार्जर ड्रिपने सोडलेलं.
ओके.
ओके.
तुम्हाला काय बदल वाटले सर? असं याच्या पहिले पण तुम्ही भेंडी केलेली आहे, तुम्हाला त्याच्यातला काय फरक?
हो.
झाड झाडाला हं.
करू का?
फुटवे किती दिलं?
फोटो पण आहे ना.
फुटवे एक दोन तीन चार आहे खालनं,
खालनं चार फुटवे,
हं, त्याचा फोटो आहे ना.
चार फुटवे.
हे बा साहेब, इथे याला घ्या ना. हे बा, त्याचा फोटो बा किती हे बा.
बाय फुटवे एकालाच, हे बा एकालाच फुटवे.
एवढं फुटवे.
हां, राम सरांचे तर खरं.
आणि दहा दिवसापासून पाणी बंद आहे.
दहा दिवस जास्त
हा, दहा दिवस दहा.
काय?
रासायनिक ख- खतांपेक्षा फार चांगला रिझल्ट आहे आणि खर्च रासायनिक खतापेक्षा कमी येतो आणि रिझल्ट फार चांगला आहे.
हां, खर्च कमी आहे. ओके ओके.
शंभर टक्के रिझल्ट आहे.
तुम्हाला काय बदल वाटले सर या भेंडीच्या प्लॉटमध्ये?
ग्रीनरी चांगली आहे.
ग्रीनरी चांगली आहे,
हा, आणि फळसंख्या चांगली आहे.
चांगली आहे. ओके ओके.
फुलं फळं खूप आहे, संख्येनं खूप आहे.
तोड्या भेंडीला असं म्हणतात प्रत्येक दोन रोज तोडावला.
रोज तोडावं लागतं आहे. एक दिवसही थांबता येत नाही. एक दिवसही थांबलं तर भेंडी रिजेक्ट होते.
ओके. आणि प्रत्येक केमिकलमध्ये म्हणतो आपण की दर दोन तोड्यानंतर फवारणी घ्यावी लागते.
नाही, फवारणी नाही, फवारणी केली
हिच्यात तुम्हाला काय त्याचा तोडण्याचं
फवारणी नाही अजून,
नाही.
किती फवारणी केली आतापर्यंत?
तर ते
एकच फवारणी केलेली आतापर्यंत.
ती पण पोषणाची केली.
ती पण एल एल एस क्यूची केलेली फवारणी, शिलाजीतची क्वालिटी चार्ज.
हां, म्हणजे shilajit, leaf charger, setting charger आणि क्वालिटी चार्जर.
हां,
हे तुम्ही किती दिवस भिजवलं? आठ दिवस.
आठ दिवस भिजवलेलं, नंतर लगेच स्प्रे केला आणि लगेच स्प्रे स्प्रे आल्यानंतर दोन दिवसांनी लगेच काळोखी आली आणि फुलांची संख्या वाढली त्यामध्ये अजून.
हां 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 हां. ओके. त्याच्यानं तुमचा प्लॉट कंटिन्यू सुरू आहे.
चालूच आहे, चालूच आहे.
चालू एक दिवसही थांबता येत नाही. एक दिवसावर तोड करत होते, आता एक दिवसही थांबता
एक
आज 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 अठरा तोळा आहे त्याचा, पूर्ण अठरावा
येत नाही.
अठरा अठरा दिवसात तुम्ही फक्त एकच फवारणी केली.
तोळा. एकच फवारणी केलेली अजून.
ओके. तुम्ही ह्या प्लॉटला बघून समाधानी आहे सर?
हो.
भयानक, शंभर टक्के समाधानी आहे.
शंभर टक्के समाधानी. ओके. सरांचा अजून एक तिकडे काय पपईचा पण प्लॉट चालू आहे, वांगे पण आहे.
पपई आणि वांगीचा पण आहे.
वांग्याबद्दल काय सांगू इच्छिता सर तुम्ही?
वांगीला पण आपण सेम ट्रीटमेंट केलेली हीच आणि एल एस क्यू पण केलेलं आहे शिलाजीतची आपण त्याला.
हां हां
त्यानंतर त्याला पण फुटवे चांगले आले आणि फळधारणा खूप झाली, फुलधारणा.
हां. ओके.
आणि पपईला पण मी वापरलेला आहे.
वापरले. पपईला काय फरक वाटला?
पपईला असं आलं की पपईची आधी का पान जे पानं होते पपईचे ते आधी प- थोडेसे येलोइश झालेले होते, पि- पिवळे.
हां हां
लीफ साईज मोठी आहे.
नंतर आणि लीफ साईज पण थोडी क- हे झाली, कॉम्पॅक्ट झाली होती.
ओके.
आता शिलाजीत नंतर आम्ही केल्यानंतर ती साईज वाढली आणि हाईट पण चांगली आली पपईची.
हां ओके. Then तुम्ही पपईलासुद्धा फुल्ली,
हो,
हो, समान.
मला असं म्हणायचं आहे की आपण केमिकलशिवाय सुद्धा शेती अतिशय सुंदररित्या करू शकतो,
हो, चांगली
चांगली.
चांगली आणि जमिनी रोगमुक्त.
चांगली रोगमुक्त, उलट रोगमुक्त शेती म्हणता येईल याला.
दोन महिने आले झाले लावून भेंडीला, एकच स्प्रे आलेला भेंडीला अजून,
हां, एकच स्प्रे मज मजा आहे का?
एकच स्प्रे आलेला अजून.
नाही तर केमिकलचीच तिथं आतापर्यंत दर दोन दिवसाआड फवारणी झाली.
थ्रिप्स.
पपईमध्ये लीफ साईजही चांगली आहे, तुमची स्टेम साईजही चांगली आहे आणि उंची पण पाहिजे म्हणजे फार नको उलट, पण चांगली उंची पण आहे.
ओके. हां, उंची व्यवस्थित आहे.
हो, आणि फार चांगलं आहे सगळ्या पपईमध्ये पण.
ओके.
पपईला फार अजून काही जास्त दिलेलं नाही, पण एस सी टीच वापरला आहे, कुठलंही केमिकल वापरलेलं नाही लागवडीपासून वापरतच नाही आम्ही, नाही वापरत.
ओके. नाही. ओके. ओके. नाही. ओके. सर, आपलं नाव आणि गाव परत एकदा.
Yashwant Rambhau Chaudhari, Khiroda. Mobile number nine four two three five six eight three two seven.
Mobile number. Okay. Sir, आपलं नाव?
परेश यशवंत चौधरी, राहणार खिरोदा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव.
हां.
माझा मोबाईल नंबर आहे nine four two three five six eight one two three.
Okay. Sir, आपल्याला कोणी शेतकऱ्यांनी संपर्क केला तर काही अडचण नाही ना?
नाही नाही नाही.
काहीच नाही करतो आम्ही, उलट सांगतो आम्ही, सजेशन देतो आहे.
ओके ओके चालेल.
हो, आम्ही देतो नेहमी, जो पा जो पाहायला आला तर सांगतो हे वापरा,
Okay, thank you sir.
ते प्रश्न नाही.